तर आज मी फक्त कांदा आणि टोमॅटो घालून अगदी चमचमीत आणि झटपट अशी रेसिपी बनवणार आहे. जेव्हा घरात भाजीला काहीच नसेल ना त्यावेळेस ही चमचमीत भाजी तुम्ही नक्की बनवू शकता, खायला एकदम टेस्टी लागते. तर आपण डाळ कांदा बनवणार आहे. तर मी इथे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. 4 ते 5 तास मस्त ही डाळ भिजत घालायची, त्यामुळे डाळ मस्त भिजते आणि लवकर शिजते. तर इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यात आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला फोडणीला जिरा आणि मोहरी घालून घ्यायचं आहे. जिरा मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ठेचलेला लसूण आणि कांदा आणि टोमॅटोसुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालून घेऊया आणि हलकासा ब्राऊन झाला की मग ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर लसूण इथे चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. भाजी किती बनवणार आहात त्यानुसार आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 4 ते 5 जणांसाठी ही भाजी बनवणार आहे, तर त्यानुसार मी ते 2 कांदे वापरलेले आहेत आणि एकदम बारीक असा चिरलेला हा कांदा आहे. तर कांदा हलकासा आपल्याला तांबूस होईपर्यंत म्हणजे शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. एकदम झटपट भाजी होते ही आणि डाळ जर चांगली भिजली ना तर डाळसुद्धा व्यवस्थित शिजते. आता यामध्ये मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ. कांदा परतताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा पटकन परतला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर कांदा पहा तुम्ही पाहू शकता चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊया. टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं जे रस्सा आहे ना त्याला पण हलकासा घट्टसरपणा येतो. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो मसाले घालून व्यवस्थित परतत असताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजतो, त्यामध्ये त्याचा व्यवस्थित गाळ होतो. तर इथे टोमॅटोही मी हलकासा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. जे तुम्हाला मसाले आवडतात ते तुम्ही घालून घेऊ शकता. तर यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर, पाऊण चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरचा मसाला, धने जिरे पूड घालून घ्यायची आहे. तुम्ही तिखट जर जास्त खात असाल तर त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी बनवायला पण एकदम सोपी आहे, झटपट बनते आणि चवीला पण एक नंबर लागते. तर कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेला आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी अर्धा पेल्यापेक्षाही कमी पाणी घालायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित त्यामध्ये शिजतो आणि त्याचा व्यवस्थित गाळ होतो. तर कांदा टोमॅटो अगदी व्यवस्थित इथे शिजलेला आहे. आता यामध्ये आपली जी भिजवलेली डाळ आहे ना ती यामध्ये घालून घ्यायची. तर इथे सगळी डाळ मी निथळून पाण्यामधनं काढून त्यामध्ये घालून घेणार आहे आणि त्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता डाळ शिजण्यासाठी आपल्याला साधारण अर्धा ते 1 ग्लास पाणी घालायचं आहे. डाळ ही पातळ जरी केली तरी चवीला छान लागते. तुम्हाला जर पातळ खायची असेल तर तुम्ही पातळसुद्धा बनवू शकता. मी इथे अगदी लपथपीत म्हणजे सरबरीत अशी ही डाळ बनवणार आहे. तर साधारण फक्त 1 ग्लासभरच मी इथे पाणी घालणार आहे आणि लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला झाकण ठेवून ही डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. तर 1 ग्लासभर पाणी इथे मी घातलेलं आहे. पुन्हा एकसारखं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
आणि आता ह्यावरती आपल्याला ठेवायचं आहे झाकण
आणि लो टू मीडियम फ्लेमवरती भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे.
ही डाळ मस्त चवीला लागते. चपाती, भाकरी, फुलके किंवा भाताबरोबर सुद्धा ही डाळ खूप सुंदर चवीला लागते. तर थोडीशी डाळ पातळ ठेवली तर तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, इतकी सुंदर ही चवीला लागते. भाजी जर बनवायला घरात जर भाजीला काही नसेल ना तर तुम्ही असा डाळ कांदा नक्की बनवू शकता.
तर इथे आपली हरभऱ्याची डाळसुद्धा अगदी मऊसूत शिजलेली आहे आणि आपला डाळ कांदासुद्धा इथे तयार झालेला आहे.
बऱ्याच ठिकाणी म्हणजे खानदेशात तर ही डाळ कांद्याची रेसिपी एकदम फेमस आहे. अगदी झणझणीत बनवतात, भरपूर तिखट असं घालतात आणि एकदम टेस्टी अशी ही डाळ कांद्याची रेसिपी बनवतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये कुठलेही जास्त पदार्थ घालावे लागत नाही, फक्त कांदा टोमॅटो, तुम्हाला जर आवडत असेल तर लसूण नाही घातला तरीही चालतो. अगदी नुसतं कांदा टोमॅटो घालून सुद्धा ही डाळ कांद्याची रेसिपी एकदम मस्त तयार होते.
तर आपली सुद्धा डाळ कांद्याची रेसिपी इथे मस्त तयार झालेली आहे.
ताटात सुद्धा मी वाढून घेतलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.